मनसेच्या वतीने महाराष्ट्र आहे निवेदन देण्यात मराठी माणसं असो सगळ्यांनाच आज साहेबांनी जाहीर आवाहन केलंय की ज्या पद्धतीत हे सरकार खोटं बोलतय एक साइडला केंद्रातून मराठी भाषेचा अभिजित दर्जा दिला जातो आणि नंतर हिंदी भाषेला परत पुढे रेटतायत वेगळ्या कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून सन्मान्य साहेबांनी आज पत्रकार परिषद घेऊन आम्हाला सगळ्या महाराष्ट्र सैनिकांना त्यांनी आदेश दिले की सगळ्यात शाळेत जाऊन आज तुम्ही फक्त निवेदन हे माझे पत्रक आहे ते द्यायचं आहे त्यानंतर आमचे महाराष्ट्र इथले लोकल आमचे पदा सगळे बघणार आहेत पदाधिकारी की नक्की या शाळेत लहान मुलांना जबरदस्ती केली जाते का त्यानंतर जर असं का आमच्या लक्षात आलं निदर्शनात आलं तर पुढील हे आंदोलन तीव्र असेल आम्हालाही कळतंय की शाळा आहे परंतु हे सरकार एका साईडला सांगत आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट की आम्ही मराठी माणसाचं सरकार आहे अरे नक्की मराठी तुम्ही सरकारात ना हे नक्की काय तुमचं चाललंय दुसऱ्या साईड काय झालं हिंदी भाषिक नाही एवढा का तुम्ही हे करताय त्यांच्यासाठी गाजर देताय त्यांना मोठे करताय आपण मराठी आहोत आणि मराठी भाषा आपण टिकवली पाहिजे त्यासाठी साहेबांनी जे, जे जाहीर आव्हान केलं नागरिकांना त्याला आता आताच आम्हाला लोकांचे फोन येतात आता आम्ही तिथे गेलो ते तिथे लेफ्ट मध्ये काही मराठी परिवार भेटले तर खरोखर दुर्दैव वाटतं की हो आम्ही महाराष्ट्रात राहतोय की मराठी आमच्या महाराष्ट्रात राहून मराठी साठी आम्हाला झगडावं लागत आहे राजसाहेबांनी जो विषय उचललाय जो आम्ही आम्ही सबत राजसाहेबांच्या सोबतच आहोत हे सगळे मराठी कुटुंबी आता बोलत आहेत आणि ते पुढे तुम्हाला कळेलच की महाराष्ट्रात याचा किती उद्रेक होईल तो इतर राज्यामध्ये आपण बघितलं त्याच्या भाषेला प्राधान्य दिलं जातं परंतु हे बोललो नाही मताचं राजकारण हे मतांसाठी आता निवडणूक आल्यात ना हे मतांसाठी हे राजकारण चाललंय सगळं हे त्यांना हे कशासाठी झालं तर मतांसाठी सन्मान्य राजसाहेब मतांसाठी कुठलं काम करत नाहीत मराठी माणसासाठी मराठी माणसासाठी कोण ढगडणारा कोण असेल ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि साहेबांचा जो आदेश आलाय त्या आदेशाचं आम्ही तंतोतंत पालन करणार सर्व महाराष्ट्र आंदोलन मग मी तेच तर सांगतो ना दुर्दैव आहे हे मी मी तर बोलतोय आम्ही सगळे महाराष्ट्र सैनिक बोलतोय परंतु हे महाराष्ट्राचे सगळी लोक आम्हाला एक परिवार इथे भेटला तोच बोलला मी तुम्हाला तेच तर सांगतोय की महाराष्ट्रात राहून मराठीसाठी भांडावं लागतंय हे दुर्दैव आहे आम्हाला लाज वाटते की आम्ही महाराष्ट्रात राहतोय कुठेतरी या सरकारला जाग आली पाहिजे हे मतांचं राजकारण बंद करा असं आम्हाला वाटतं तर मराठी शिकवली गेली तर पाहिजे परंतु कुठेतरी व्यावहारिक ज्ञान म्हणून हिंदी शिकवली जावं की न जावं त्याच्यासाठी तुम्ही कंपल्सरी लहान मुलांना कशाला करताय याच्या अगोदर पण होतं ना सावी नंतर त्याला कोण काय बोललं नाही आणि तुम्ही त्याच्यात बघितलंय प्रचार करतायत कमळ काढून ठेवले क कमळातला का क कफातला होत नाही कमळातलाच होतो का क कशालाही पाहिजे राजकारण तुमच्या निशाणा तुम्ही का आता लहान मुलांच्या लहान वयात ज्या पोराला कळत नाही त्याच्या डोक्यात तुम्ही घालताय हे राजकारण नाही तर काय हे कुठेतरी थांबलं पाहिजे तुम्हाला सांगतो ना हिंदीची सक्ती आता हे त्यांच्या निवडणुकीचा प्रचार चालू हर काय कमळ क कपातला होऊ नये का कमळातला कशाला काढायला पाहिजे तो घरचे शिकवतील ना कशातला कशातलाय तो कोबीतलाय कशातलाय क कमळातलाच का आणि ते कमळच काढलं पाहिजे मग इंजिन इंजिनचा टाका आमचं इंजिन कुठे दिसत नाही त्याच्यात ते ना या या। ना का नाही मग ही इंजिनचा ठेवाय ते असं आहे लहान मुलांना या लहान वयात यांच्यावर असे अत्याचार करू नका त्यांना जगू द्या घरच्यांना पण त्रास देऊ नका आपली भाषा आहे आपल्या भाषेचा अरे बाहेरगावी मुलं मराठी शिकवतात आपल्या मुलांना मराठीचं प्रेम बाहेरगावी गेलेल्या लोकांना कळतं पण इथल्या लोकांना कळत नाहीये तर शिक्षण मंत्र्यांनी किंवा सरकारने जर हा निर्णय मागे घेतला नाही तर राज साहेबांचा जो आदेश येईल त्या आदेशाचं तंतोतंत पालन केलं जाईल